नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, तो म्हणजे नवीन वर्षाचे कॅलेंडर घरात नेमके कोणत्या दिशेस लावावे. कारण कॅलेंडर हे फक्त तारीख दाखवणारे साधन नसून ते आपल्या घरातील ऊर्जा, वेळेचे नियोजन आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. नवीन वर्ष सुरू होताना अनेक जण नवीन कॅलेंडर आणतात, पण ते कुठे लावायचे याकडे मात्र दुर्लक्ष करतात. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर योग्य दिशेला लावले तर घरात सुख, समृद्धी आणि स्थैर्य वाढते असे मानले जाते. सर्वात आधी आपण जाणून घेऊया उत्तम दिशा कोणती. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा ही सर्वात शुभ दिशा मानली जाते. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे. या दिशेला कॅलेंडर लावल्यास आर्थिक अडचणी दूर होतात, कामात प्रगती होते आणि उत्पन्नाचे नवीन मार्ग खुले होतात असे सांगितले जाते. घरातील दिवाणखाना किंवा अभ्यासाची खोली उत्तर दिशेला असेल आणि उत्पन्नाचे मार्ग खुलतात असे सांगितले जाते. विशेषतः घरातील दिवाणखाना आणि अभ्यासाची खोली असेल तर उत्तर दिशेला कॅलेंडर लावणे फारच लाभदायी ठरते. दुसरी महत्त्वाची दिशा म्हणजे पूर्व दिशा. पूर्व दिशा ही सूर्याची दिशा आहे. या दिशेला कॅलेंडर लावल्यास नवीन सुरुवात, आरोग्य, आत्मविश्वास आणि सकारात्मक विचार वाढतात. जे लोक विद्यार्थी आहेत, स्पर्धा परीक्षा देत आहेत किंवा नवीन कामाची सुरुवात करत आहेत त्यांनी पूर्व दिशेला कॅलेंडर लावणे खूप शुभ मानले जाते. आता प्रश्न येतो की दक्षिण आणि पश्चिम दिशेला कॅलेंडर लावावे का? दक्षिण दिशेला शक्यतो कॅलेंडर लावू नये असे वास्तुशास्त्र सांगते, कारण ही दिशा यमाची दिशा मानली जाते. या दिशेला कॅलेंडर असल्यास वेळेची अडचण, कामात अडथळे येतात आणि मानसिक ताण वाढतो असे म्हणले जाते. पश्चिम दिशा ही फारशी वाईट नाही, पण ती मुख्य दिशा नसल्याने इथे कॅलेंडर लावणे टाळलेलेच बरे. आता एक अतिशय महत्त्वाची गोष्ट, जुने कॅलेंडर. आपण जे गेल्या वर्षी वापरत आलेलो असतो ते कॅलेंडर. अनेक घरात मागील वर्षाचे कॅलेंडर तसेच लावलेले असते. वास्तुशास्त्रानुसार जुने कॅलेंडर म्हणजे थांबलेली ऊर्जा असते. त्यामुळे नवीन वर्ष सुरू होताच जुने कॅलेंडर काढून टाकणे फार गरजेचं असते. जुने कॅलेंडर कधीही भिंतीवर ठेवू नये. तसेच कॅलेंडरवर असलेले चित्र ही महत्त्वाचे असते. देवदेवता, निसर्ग, सूर्य, कमळ, पर्वत, पाणी किंवा सकारात्मक दृश्य असलेले कॅलेंडर लावावे. दुःखी, अंधारलेले किंवा हिंसक चित्र असलेले कॅलेंडर शक्यतो टाळावे, कारण त्याचा परिणाम हा आपल्या मनावर होत असतो. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, कॅलेंडर हे दारामागे लावू नका, स्वयंपाकघरात सुद्धा लावू नका आणि बाथरूमजवळ सुद्धा कधीही लावू नये. हे नेहमी स्वच्छ आणि स्पष्ट दिसेल अशा जागेतच लावायला पाहिजे.
मित्रांनो, नवीन वर्ष म्हणजेच नवीन सुरुवात. योग्य दिशेला कॅलेंडर लावून आपण आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा, शांती आणि समृद्धी नक्कीच आणू शकतो. म्हणूनच वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर हे योग्य दिशेला लावले तर आपल्या घरात सुख, समृद्धी, स्थैर्य वाढते. आपल्या आपल्याला अडचणी येत नाहीत, आपले आर्थिक स्थैर्य वाढते, आपले उत्पन्नाच्या बाजू देखील वाढतात. त्यामुळे सर्वात उत्तम दिशा ही उत्तर दिशा आहे. या दिशेला तुम्ही कॅलेंडर जर लावले तर कुबेराची दिशा म्हणून तिला ओळखले जाते. आपल्यातील उत्पन्नाची दिशा, आपले उत्पन्नाचे स्रोत वाढतील, अडचणी दूर होतील, कामात प्रगती होईल आणि उत्पन्नाचे नवीन मार्ग हे खुलतात.